vitthal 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 vitthal.
तेजः स्फुरदिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम् चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम् यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। लुलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तम् प्रतिष्ठानपुर्यां सुधी सङ्गसेव्यम् चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. सदा पंढरीनाथ पादाब्जभृङ्गम् निवृत्ते.
देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा. तुळसी माळ गळा कंठे कास पीतांबर लल्लाडे गरुडा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जल येती व साधू जल येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करते माझा दया होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंग हरि वासुदेव हरे. ओ आरती वदन श्याम सुंदर गळा वैजंती. ओ आळो चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखुमाय ध्वज वज्रातीत शोभे त्रिदाचिया तो ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजंती बाळा. नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल. श्याम सुंदर गळा वैजंती माळा. मुख कमल राते श्रीमुख कमल जाते सुखाची आकोटी वेढले रानस. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजंती माळा.
मुकनाभी जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता दैदिप्यवा तेने त्याचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजंती माळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखिएले रूप पाहता अवघे झाले तदरूप. श्याम सुंदर गळा वैजंती माळा ऐसी आरती तन मना फला खाणा विसरो जानर हर जाते आरती पाहावे जीवन मुकुट जोबे नर पावे तीर्थाव्रत जया पावे मिरवते जया पावे मिरवते संत मुनी हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. सुरासुर उभे नमन कर जोडोने नमन कर जोडोने प्रल्हाद नारद हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. संत नगारिक भक्त मिळाले साधू मिळाले आणिक स्वानंदे गरजती नमन होता हे आरती देवाधी आरती देवाधी देवा. नरनारी वाळा पक पडिले नयन साधू पडिले नयना नमन होता हे आरती देवाधी आरती देवाधी देवा. एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे मंगळ हरीचे गाते नमन होता हे आरती देवाधी आरती देवाधी देवा आरती ज्ञान महावल गेला मनुवेधिला लावाधा रोपले ज्ञान जगी हितरे रती कोडे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य एरा म प्रगट हे विश्व ब्रह्मदी केले महाकैवल्य गेला ती साधू संत मन सत्य ज्ञानांतर गगनार्थे बावरण नाही रूप वर्ण गुण दिवे तो हार श्री हरी पाहिला डोळे ओरो ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योते घालील टांगण वंदीन चरण प्रेमे आलिंगुन अनंत भोजिना अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगारा मल्हारीची वाणी माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मरळीस पाहू नका बोध बुदली ज्ञान ड्युटी उजळा महा अ मल्हारीची आ आत्मनिवेदन भरी तोरडगा मिळतीन हारो एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुण अ मल्हारीची सावध होनी भजनी लागा देव करा कै अ मल्हारीची पाय पाय रोज ते तिरगुट राया जतन करिता रत रैसा मी एक पतित परी तुझा मैसी बदरगे के राहो चाले आपल्या बाहेर ऐसा मी एक पतित परी बाप रखमादेवी वरला सांभाळाव्या आपल्या वृदा रैसा मी एक पतित परी. बहारा.